द्राक्ष विमा कंपनीच्या आडमुठ्या धोरणाचा शेतकऱ्यांना फटका. कुमटाचे द्राक्ष शेतकरी मनोज पाटील यांनी मांडली कैफियत. आमदार रोहितदादा पाटील यांनी विधानसभेत उठवला आवाज. विमा कंपनीच्या आडमुठे धोरणाचा द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना फटका बसत आहे. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार विमा कंपन्यांच्याकडून होत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे अनेक वेळा मागणी करून सुद्धा विमा कंपन्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीकडे पाठ फिरवली आहे. या संदर्भात तासगाव तालुक्यातील कुमटे येथील नुकसानग्रस्त शेतकरी मनोज रघुनाथ पाटील यांनी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्याकडे आपली कैफियत मांडली. याची गंभीर दखल घेऊन आमदार रोहित पाटील यांनी विधानसभेत हा प्रश्न मांडला. विमा कंपन्यांच्या आडमुठेपणाच्या धोरणास विरोध करीत कृषी मंत्र्यांना चांगलेच धारेवर धरले. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
अधिवेशनामध्ये सुद्धा इन्शुरन्स कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात प्रश्न मांडला होता. त्यावेळेसही मला असंच उत्तर देण्यात आलं होतं की त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. किंवा आता एक उदाहरण द्यायचं झालं, माझ्या मतदारसंघातलं कुमटे गाव आहे, मेघा मनोज पाटील म्हणून एक व्यक्ती आहे, इन्शुरन्स क्लेम झालाय, कलेक्टर साहेबांसमोर तक्रार दाखल झाली, हिअरिंग घेतलं जातं, हिअरिंगला इन्शुरन्स कंपनी गेल्या 2-3 हिअरिंगला एकदाही उपस्थित राहिली नाही. इन्शुरन्स कंपनीला सुद्धा आपण या बैठकीला बोलवा अशी विनंती आहे.
चला, इन्शुरन्स कंपनी
बरोबर मिटिंगला बोलवलं जाईल.
नमस्कार, मी मनोज रघुनाथ पाटील, राहणार कुमटे, तालुका तासगाव. मी व माझी मिसेस द्राक्ष शेती करतोय. तर सन 2023-24 या सालामध्ये आम्ही पीक विमा भरलेला होता. तो पीक विमा हवामान आधारित होता. तर तो पीक विमा सदर HDFC कंपनीला भरलेला होता. त्या कंपनीने पीक विम्यात क्युरी काढून पीक विमा दिला नाही मला. तर त्यासाठी मी तालुका कृषी अधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे त्यांची या प्रकरणाची दाद मागितली. तर त्या कंपनीने त्याला नकारात्मक उत्तर दिले. नंतर मी कलेक्टर साहेब यांच्याकडे जाऊन भेटलो व त्यांना ह्या विम्याविषयी पूर्ण माहिती सांगितली. त्यांनी माझी दाद घेऊन हे प्रकरण त्यांच्या मिटिंगला ठेवले व मला त्या मिटिंगसाठी निमंत्रित केले. तर तिथेही कंपनीचा प्रतिनिधी हजर राहिला नाही. नंतर मी आपल्या तासगाव तालुक्याचे आमदार रोहितदादा पाटील यांना भेटलो व त्यांना ह्या विम्याविषयी पूर्ण कल्पना दिली आणि माझे पूर्ण कागदपत्र सगळे व्यवस्थित असताना सुद्धा का कंपनी विमा देत नाही, दादा तुम्ही थोडंसं लक्ष. रोहित दादा यांनी अत्यंत योग्य पद्धतीने हिताचा मुद्दा मांडून कृषी मंत्री यांना धारेवर धरले व द्राक्ष बागायतदारासाठी एक संजीवनी ठरणारा निर्णय घ्यावा. सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न अधिवेशनामध्ये मांडून तो मार्गी लावण्याचे जे कार्य केले ते म्हणजे आमचे आमदार माननीय रोहितदादा पाटील यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.